गीतेत भगवान श्रीकृष्णाच्या शिकवणुकीचे वर्णन केले आहे. गीतेची ही शिकवण जीवन जगण्याचा योग्य मार्ग दाखवते, ज्याचा अवलंब करून आपण जीवनात यश मिळवू शकतो. श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की स्वतःवर विश्वास ठेवलात तर ती शक्ती बनते आणि इतरांवर विश्वास ठेवलात तर ती कमजोरी बनते. तुम्ही कधी बरोबर होतात हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे सगळ्यांनाच आठवतं. श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात की अत्याधिक आराम आणि अतिप्रेम माणसाला अपंग बनवते. काळ कधी आणि कोणता रंग दाखवेल हे कोणालाच माहीत नाही. नाहीतर श्रीरामांना रात्रीच राज्य मिळणार होते, मात्र त्यांना पहाटे वनवास मिळाला नसता. श्रीकृष्ण म्हणतात की केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही. खरा श्रीमंत तोच असतो ज्याच्याकडे चांगले विचार, गोड वागणूक आणि सुंदर विचार असतात. माणूस जन्माला एकटाच येतो आणि एकटाच मरतो. त्याच्या चांगल्या वाईट कर्माची फळे तो स्वतः भोगतो. गीतेत सांगितले आहे की काल हा जीवन समजावून घेण्याची चांगली संधी आहे, उद्या जीवन जगण्याची दुसरी संधी आहे. गीतेत श्रीकृष्ण म्हणतात की मनातून अहंकार काढून टाकल्याशिवाय मार्गात यश मिळू शकत नाही. त्याच्या निवृत्तीचा उपाय म्हणजे मनाचे समाधान. निस्वार्थी कर्म समाधानी योगानेच करता येतात. प्रत्येक व्यक्तीने ईर्ष्यामुक्त होऊन आपले कार्य केले पाहिजे. जो मनुष्य सर्व इच्छा आणि कामनेचा त्याग करतो, अहंकार न ठेवता आपले कर्तव्य करतो, त्याला त्याच्या कामात यश आणि शांती मिळते. मनुष्य ज्या प्रकारे माझे स्मरण करतो त्याप्रमाणे मी त्याला फळ देतो. प्रत्येकजण प्रत्येक मार्गाने माझ्या मार्गाचे अनुसरण करतो. मृत्यू हे एक न बदलणारे सत्य आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात की जो जन्म घेतो त्याचा मृत्यूही निश्चित असतो, म्हणूनच याबद्दल शोक करणे व्यर्थ आहे. काही लोकांना विनाकारण शंका घेण्याची सवय असते. असे लोक कधीच सुखी होऊ शकत नाही. या सवयीसोबतच नात्यातील प्रेम आणि विश्वास या दोन्ही गोष्टी संपतात. त्यामुळे विनाकारण शंका घेण्याची सवय आजच सोडून द्या. देवाचे स्मरण करा, देव तुम्हाला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढू शकतो.
म्हणूनच नेहमी आपल्या देवाचे स्मरण करा. भगवंताचे स्मरण करताना प्राणाची आहुती देणाऱ्याला थेट भगवंताचे निवासस्थान प्राप्त होते असे गीतेत सांगितले आहे. या गोष्टी अवश्य करा. जर तुम्ही हुशार असाल तर एखाद्या चांगल्या कार्यात खर्च करा. हुशार बनून चापलुसी करण्यापेक्षा किंवा कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचण्याऐवजी निस्वार्थपणे समाजाचे भले करा. यामुळे आत्मसमाधान मिळेल आणि समाजात तुमचा सन्मानही वाढेल. मोहाचा त्याग करा. गीतेत कृष्ण अर्जुनाला मोह सोडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यास सांगतात. विशेषतः देहाच्या मोहाचा उपयोग नाही, कारण शरीर नश्वर आहे आणि एक दिवस ते नष्ट होणार आहे. म्हणूनच मोह सोडून सत्याच्या शोधात जा. समाज आणि धर्मासाठी ते चांगले आहे ते करा. तीन नरक म्हणजे वासना, क्रोध आणि लोभ. वासना, क्रोध आणि लोभ हे माणसाचे तीन प्रकारचे दोष आहेत, जे थेट नरकाच्या दारापर्यंत पोहोचवतात. म्हणूनच सोडून द्या. या दोषाचा त्याग करून तुम्ही आनंदी जीवन जगू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.